डोशासोबत खाण्यासाठी आपण नारळाची चटणी बनवलेली आहे. त्यासाठी आपण आता मोहरीचा तडका मारून घेऊया. त्यानंतर थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आपण आता इकडे साईडला चटणी बनवून घेतलेली आहे. तो हा तडका आपण आता त्या चटणीमध्ये ओतूया. तर आपण आता डोसे बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण लोखंडी तव्यावरती डोसा बनवून घेऊया. लोखंडी तव्यावरचा डोसा खाण्यासाठी खूप छान लागतो. तर आपण आता या डोश्यावरती आपण तेल लावून घेऊया आणि आपण आता डोसे भाजून घेऊया. मुलांना टिफिनवर नेण्यासाठी येथे आपण डोसा बनवलेला आहे. एकदम जाळीदार आणि एकदम पातळ असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर आपण आता टिफिन बॉक्स भरून घेऊया. तर नारळाची चटणी आणि त्यानंतर मुलांना अशा पद्धतीने डोसे दोन दोन करून दिलेले आहेत. टिफिन बॉक्स भरलेला आहे.
आता ओम सकाळ सकाळ उठलाय आणि नाही बाबा, सुट्टी नाही, आज फ्रायडे आहे, स्कूल आहे, आज स्कूलला जायचं.
सुट्टी आहे का?
तर वैष्णवीचा आज स्कूलचा पहिला दिवस आहे. तर आता वैष्णवी चाललेली आहे. बाय बेटा. ते ओम ब्लॅकवाले बूट घालव. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि ओम तयार झालेला आहे स्कूलला जाण्यासाठी. आणि आज योगा डे आहे, त्यामुळं हे ब्लॅक कलरचे शूज घालून चाललेला आहे.
आज मी योगा केला.
आणि योगा करणार आहे तू आता? आज योगा करणार आहे ना? बाय.
बसून बसून करणार आहे.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज शुक्रवार 21 जून, तर आज वटपौर्णिमा आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सध्या मी आता गार्डनमध्ये आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता गार्डन किती मस्त असं आहे. तर चला मग आता ओमच्या आता आपण स्कूलमध्ये जाऊया. आणि एकदम सिंपल पद्धतीने मी तयार झालेले आहे, कारण की स्वयंपाक बी बनवायचा होता. सकाळी मुलं स्कूलला गेले आणि सर्व काम आपल्याला टाईम होणार होती, त्यामुळं मग म्हटलं की लेट व्हायला नको. तर आज वटपौर्णिमा पण आहे आणि योगा डे पण आहे आणि मुलं योगा करण्यासाठी आज स्कूलमध्ये गेलेले आहेत. आणि वैष्णवीचा आज स्कूल खुललेला आहे आणि तिचा पहिला दिवस आहे स्कूलचा. आणि ओमचा 8 दिवस झालेला आहे स्कूल सुरू होऊन. आणि योगाचे जे फोटो आहेत ते मी लास्टला तुमच्याशी शेअर करेल.
तर आता मी ओमच्या स्कूलमध्ये आलेले आहे आणि ओमला आता पुस्तकं भेटलेले आहेत स्कूलमधून. तर वजन आहे व्हय? मोठं आहे. चल मी घेते आता, चल. तर आता एवढ्यात ओमला स्कूलवरून आणलेलं आहे गार्डनमध्ये. तर त्याला आता थोडंसं खेळायचं आहे आणि नंतर मग आपण पूजा करण्यासाठी जाणार आहोत. फ्रेंड आहे काय आहे?
नाव कशी काय? आकाश का?
आकाशी काय आहे? तुला झोका नाही खेळायचा? झोका खेळ ना मग. मी देते, बस ना, बस मी देते.
मी असं खेळणार.
नाही नाही बस. अजून मोठ्याने द्यायचा. तर हे वडाचं झाड आहे, तर आपण आता पूजा करून घेऊया.
वटपौर्णिमा धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि वटवृक्षाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. तसेच या दिवशी स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबातील समृद्धीसाठी हे व्रत करतात. वटसावित्रीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. वैद्यकीय दिनदर्शिकेनुसार हे व्रत दरवर्षी अमावस्या आणि ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू आणि वटवृक्षाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. तसेच या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही कुटुंबातील समृद्धीसाठी हे व्रत केले जातात. वैद्यकीय कलेक्शनानुसार ज्येष्ठ शुक्ल पक्षातील पौर्णिमा 21 जून रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सुरू होणार आणि 22 जून रोजी सकाळी 6 वाजता ही समाप्त होणार आहे. वटसावित्रीची पूजा ही अभिजित मुहूर्तावर केलेली आहे, त्यामुळं शुक्रवारी 21 जून 2024 रोजी वटसावित्रीचा व्रत पाळण्यात येणार आहे. याशिवाय ज्येष्ठ पौर्णिमा व्रतही या दिवशी पाळण्यात येणार आहे. या दिवशी शुभ शुल्क योग तयार होत असल्याने पंचांगात सांगितलेले आहे की शुभ योग हे सकाळी 6 वाजून 40 मिनिटांपर्यंत राहील, त्यानंतर शुल्क योग सुरू होईल. वटसावित्री व्रत मुख्य महाराष्ट्रात, गुजरात आणि दक्षिण भारतामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळला जातो, तर उत्तर भारत आणि व्रत अमावस्याच्या दिवशी ही विधिपूर्वक पाळला जातो. दोन्ही व्रताची परिणाम सारखेच असतात. वटसावित्रीच्या दिवशी उपवास केल्याने जीवन सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी महिलांना वटवृक्षाची पूजा करताना त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश वटवृक्षात राहतात असे मानले जाते. त्यामुळे हिंदू धर्मातील वटवृक्षाचे अत्यंत पूजनीय मानले जाते. तर सर्व मैत्रिणींनी मिळून आम्ही ही वटपौर्णिमेची पूजा केलेली आहे आणि प्रत्येक स्टेटमधून ह्या महिला आहेत. कोणी नागपूरचं आहे, कोणी भुसावळचं आहे, कोणी अहमदनगरचं आणि कोणी मराठवाड्यातील. म्हणजे प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळीच आहे, परंतु पूजा ही एकच आहे.
कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आपली आता वडाची पूजा करून झालेली आहे आणि प्रत्येकजणी आता एकमेकीला हळदी कुंकू लावित आहे. त्यानंतर एकमेकीची आता ओटी भरून घ्यायची आहे. तर पहा, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते ओटी भरण्याची. तर इथं तुम्ही पाहू शकतात प्रत्येकीने एकमेकीची ओटी भरलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावलेला आहे आणि इतकी मस्त अशी आम्ही ही वटपौर्णिमा साजरी केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहू शकतात कशा पद्धतीने आम्ही ही वटसावित्रीची पौर्णिमा साजरी केलेली आहे. तर ओटी भरण्यासाठी आपल्याला गहू, तांदूळ, हळदी कुंकू हे लागतं. तर आपण सर्वात आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण प्रत्येकाची ओटी भरून घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येकाची ओटी भरलेली ही चांगली असते, सौभाग्याचं ते लेणंच आहे. म्हणून आपण अशा पद्धतीने पूर्ण रीतिरिवाज जे असतात पहिले त्याच पद्धतीने आपण पूर्ण रीतिरिवाज येथे पाळलेले आहेत. आणि ओटी भरून झाल्याच्या नंतर प्रत्येक जणीने ही उखाणे घेतलेले आहेत. ही पद्धतच आहे उखाण्या घेण्याची. तर अशा पद्धतीने आपली ही ओटी भरून झालेली आहे. थोडंसं म्हटलं आपण आता एन्जॉयही करूया. आम्ही गार्डनमध्ये आल्याच्या नंतर म्हटलं आपण थोडंसं झोकाही खेळूया आणि सगळ्या जणींनी झोकेही खेळलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण फुगडी खेळलेलो आहोत आणि या दिवशी फुगडीही खेळली जाते. तर म्हटलं आपण चला आपण आजही फुगडी खेळूया. तर खूप दिवसाच्या नंतर आम्ही इथे फुगडी खेळलेलो आहोत. कोणाला जमतंय कोणाला नाही जमत, त्यामध्ये आमचा हसी मजाकही चालू होता. तर अशा पद्धतीने आपण आता वटसावित्रीची पूजा केलेली आहे आणि थोडासा एन्जॉयही केलेला आहे, फोटो बी शूट केलेले आहे. तर चला आपण आता घरी जाऊया.
वटपौर्णिमेची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.